नमस्कार, आज आपण इयत्ता आठवीतील नागरिकशास्त्र या विषयातील धडा क्रमांक तिसरा अभ्यासणार आहोत, केंद्रीय कार्यकारी मंडळ. याच्या आपण सर्व प्रश्न या ठिकाणी घेणार आहोत. हे आपल्याला N M M S व स्कॉलरशिप व इतर स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी असणार आहे. चला चालू करूया. प्रश्न पहिला, संघ शासनामध्ये राष्ट्रपती हे डॅश डॅश आहेत तर पंतप्रधान हे डॅश डॅश आहेत. तर राष्ट्रपती हे काय असतात, तर काय असतात ते लिहायचं आहे आणि पंतप्रधान हे काय असतात या ठिकाणी कोणता ऑप्शन बसणार आहे. कार्यात्मक प्रमुख असतात राष्ट्रपती आणि संविधानात्मक प्रमुख असतात. हे बरोबर आहे का पहा-, पाहायचं आहे आपल्याला. संविधानात्मक प्रमुख राष्ट्रपती आणि पंतप्रधान कार्यात्मक प्रमुख. बघूया. नामधारी असतात, अकार्यकारी असतात. अकार्यकारी असतात का? नाही. अकार्यकारी नामधारी अजिबात नाही. तर याचं उत्तर काय असणार आहे सांगा कमेंटमध्ये. तर राष्ट्रपती हे संविधानात्मक प्रमुख असतात, संविधानात्मक प्रमुख, आणि पंतप्रधान हे कार्यात्मक प्रमुख असतात. लक्षात ठेवा हे प्रश्न. काय सांगितलंय मी? राष्ट्रपती हे संविधानात्मक प्रमुख असतात आणि पंतप्रधान हे कार्यात्मक प्रमुख असतात. चला प्रश्न पुढचा, प्रश्न दुसरा, राष्ट्रपतींची निवड करणाऱ्या संसद सदस्य व संविधान सभा सदस्यांच्या गटाला काय म्हणतात? डॅश डॅश म्हणतात. तर मतदार, कार्यकारी मंडळ, निर्वाचन मंडळ का निवड समिती किंवा निवड मंडळ, काय म्हणलं जाते? त्याला म्हणलं जाते निर्वाचन मंडळ. चला प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक तिसरा. चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ लाईक करा सर्व विद्यार्थ्यांनी. मी थांबतो एक मिनिट, लाईक करा पटापटा पटापटा आणि उत्तर कमेंटमध्ये द्या, कमेंटमध्ये उत्तर सांगा. राष्ट्रपतींची निव-, निवडणूक किंवा राष्ट्रपदापदांची, राष्ट्रपती पदाची निवडणूक लढवण्यासाठी, लढण्यासाठी व्यक्तीचे वय डॅश डॅश पूर्ण असले पाहिजे. अठरा वर्षे, एकवीस वर्षे, तीस वर्षे, पस्तीस वर्षे. कोणत्या पदासाठी? राष्ट्रपती पदासाठी त्यांचं वय किती पाहिजे? तर याचं उत्तर आहे पस्तीस वर्षे.
यानंतर प्रश्न पुढचा, एक मिनिट, प्रश्न चौथा वाचा प्रश्न. राष्ट्रपतींना त्यांच्या पदावरून दूर करण्याच्या प्रक्रियेला डॅश डॅश प्रक्रिया म्हणतात. पदच्युती, आणीबाणी, बडतर्फी का महाभियोग? सांगायचं उत्तर काय? तर उत्तर आहे याचं डी, महाभियोग म्हणतात. महाभियोग. चला प्रश्न पुढचा, प्रश्न पाचवा. देशाच्या संरक्षण दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात किंवा डॅश डॅश असतात? संरक्षण मंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती का लष्कर प्रमुख? कोण असतात? तर राष्ट्रपती असतात सर्वोच्च प्रमुख. प्रश्न सहावा, केंद्रीय मंत्रिमंडळाची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या डॅश डॅश टक्केपेक्षा अधिक नसते. नसते म्हणले. वीस, पंधरा, दहा का पंचवीस? तर याचं उत्तर आहे पंधरा. पंधरा टक्क्यापेक्षा जास्त नसते. प्रश्न सातवा वाचा प्रश्न. अधिवेशन काळातील दुपारी बाराचा काळ डॅश डॅश म्हणून ओळखला जातो. प्रश्नोत्तर काळ, शून्य प्रहर का सहविचार काळ का अल्पप्रहर? सांगा. तर याचं उत्तर आहे शून्य पहर प्रहर. प्रश्न क्रमांक आठवा, भारताच्या एक मिनिट भारताच्या सरन्यायाधीशांची नेमणूक कोणाकडून केली जाते? केंद्रीय लोकसेवा आयोग, राष्ट्रपती, पंतप्रधान का मंत्रिमंडळ? सरन्यायाधीशांची नेमणूक कोण करते? तर राष्ट्रपती करतात. आपलं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दुसरे बी, राष्ट्रपती. प्रश्न नववा, भारताच्या संविधानातील तरतुदीनुसार सर्वोच्च डॅश डॅश हे राष्ट्रप्रमुख आहेत. पंतप्रधान, संविधान, महात्मा गांधी, राष्ट्रपती.
तर कोण असतात? तर राष्ट्रपती. प्रश्न पुढचा, खालीलपैकी कोणता अधिकार राष्ट्रपतीला नाही? संसदेचे अधिवेशन बोलावणे, लोकसभा बरखास्त करणे, आणीबाणी जाहीर करणे का मंत्रिमंडळाला बरखास्त करणे? कोणता नाही विचारलाय बरं का पोरांनो. तर ऑप्शन क्रमांक डी, मंत्रिमंडळ बरखास्त करणे हा अधिकार नाही. बाकी संस्था अधिवेशन बोलवणे आहे, लोकसभा बरखास्त करणे, आणीबाणी जाहीर करणे आहे, पण हा हा जे चौथा ऑप्शन आहे मंत्रिमंडळ बरखास्त करणे हा त्यांना अधिकार नाही. त्यामुळे आपलं नाही विचारलं, त्यामुळे आपलं उत्तर डी असणार आहे. चला प्रश्न अकरावा, खालीलपैकी कोणाची नेमणूक राष्ट्रपती करत नाहीत? पुन्हा नाहीत प्रश्न आहे. पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालयाचे सर सॉरी न्यायाधीश, राज्यपाल का मुख्यमंत्री? बघा, करत नाहीत, राष्ट्रपती करत नाहीत. सांगा बरं नेमणूक कोणाची करत नाहीत? तर उत्तर आहे आपलं ऑप्शन क्रमांक डी, मुख्यमंत्री. म्हणजे राष्ट्रपती पंतप्रधानाची नेमणूक करतात, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांची नेमणूक करतात, राज्यपालाची करतात, पण मुख्यमंत्र्याची करत नाहीत. चला एक प्रश्न तुम्हाला विचारतो मी, मुख्यमंत्र्याची नेमणूक कोण करते? हा हा अधिकार कोणाला आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की मुख्यमंत्र्याची नेमणूक कोण करते. कमेंटमध्ये मला उत्तर याचं सांगायचं आहे. चला प्रश्न पुढचा, राष्ट्रपती पदाची निवडणूक लढ लढवणाऱ्या व्यक्तीच्या वयाची डॅश डॅश वर्षे पूर्ण असली पाहिजे. आता हा प्रश्न रिपीट झालाय, बरोबर आहे का नाही? पाठीमागे पण झालाय. तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. अठरा, पंचवीस, तीस का पस्तीस यापैकी कोणतं उत्तर आहे? उत्तर कसं द्यायचं आहे? क्वेश्चन बारा आणि त्याचं ऑप्शन जे काय असेल ते ए असेल तर ए, बी असेल तर बी, सी असेल तर सी आणि डी असेल तर डी असं उत्तर द्यायचं. किंवा तुम्ही त्याचं वय डायरेक्ट लिहिलं तरी सुद्धा चालेल की अठरा आहे का पंचवीस आहे का तीस आहे का पस्तीस आहे. ठीक आहे, कमेंटमध्ये उत्तर सांगा, सर्वांनी सांगा, पण मी बघणार आहे कोण कोण कमेंट करते. चला प्रश्न पुढचा, प्रश्न प्रश्न क्रमांक तेरा, संविधानात खालीलपैकी कोणत्या आणीबाणीचा उल्लेख नाही? नाही नाही, पुन्हा निगेटिव्ह प्रश्न आहे. राष्ट्रपती आणीबाणी, घटक राज्यातील आणीबाणी, लष्करी आणीबाणी का आर्थिक आणीबाणी? कोणती आणीबाणी नसते?
तर बघा, लष्करी आणीबाणी हे नाही, लष्करी आणीबाणी, त्यामुळे राष्ट्रीय आणीबाणी असते, घटक राज्यातील आणीबाणी असते, आर्थिक आणीबाणी असते, पण लष्करी आणीबाणी नाही. त्यामुळे आपलं उत्तर जे आहे हे सी आहे, लष्करी आणीबाणी. हे बघा, व्हिडिओ तुम्ही स्लोच पहा, तुम्ही काय करताय व्हिडिओ स्पीडनं पाहताय, त्यामुळं मार्क कमी येतात तुम्हाला. आता बघा, रोज आपण एका एका धड्यावरती मी प्रश्न बनवतोय, त्याचे उत्तर सांगतोय, पण तुम्ही ते व्यवस्थित समजून घेऊन अभ्यासले पाहिजे. उगं व्हिडिओ पळवून दोनच्या स्पीडनं अडीचच्या स्पीडनं तर ते तुम्हाला समजणार नाही. तात्पुरते तुम्हाला मार्क मिळतील, पण मेन एक्झामला ज्यावेळेस तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाचाल त्यावेळेस तुम्हाला कन्फ्युजन होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लेक्चर करायचं आहे. हे, हे सर्वांनी काळजी घ्या की लेक्चर कमीत कमी दोन वेळा तर पहा. बघा, तुम्ही जर या एक्झाममध्ये पास झाला तर तुम्हाला एक आत्मविश्वास पण वाढणार आहे की मी हे करू शकतो, आणि तुम्हाला शासन स्कॉलरशिप पण भरपूर देत आहे. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जर तुमच्या कोण आजूबाजूची जर इयत्ता आठवीची मुलं असतील किंवा सातवीची मुलं असतील तर त्यांना जरूर शेअर करा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. संविधानात खालीलपैकी कोणत्या आणीबाणीचा उल्लेख नाही? तर राष्ट्र, आता झाला ना हा प्रश्न, सॉरी, लष्करी आणीबाणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ आपण, प्रश्न क्रमांक चौदा. काय म्हणतोय? गटात बसणारा पर्याय ओळखा, म्हणजे यापैकी कुठला बसेल? चर्चा म्हणजे मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचे संसदेचे मार्ग, चर्चा व विचार विनिमय, प्रश्न उत्तर, शून्य प्रहर, अविश्वास ठराव, सभात्याग, बहिष्कार, मोर्चा. तर याच्यात उत्तर जो आहे गटात न बसणारा तो आहे अविश्वास ठराव. आयात बसत नाही, बाकी सर्व असतात, सभात्याग, बहिष्कार, मोर्चा बसतात, पण अविश्वास ठराव नाही. चला क्वेश्चन, प्रश्न पंधरावा. खालीलपैकी खालीलपैकी कोणती वाक्ये बरोबर आहेत? म्हणजे आपल्याला बरोबर वाक्य शोधायचे आहेत. बघा, पहिलं वाक्य काय? अविश्वासाचा ठराव पण पंतप्रधानाविरोधात मांडला जातो. बर, महाभियोगाद्वारे राष्ट्रपतींना निष्कासित करता येते, म्हणजे काढून टाकले जाते. अविश्वासाचा ठराव मंजूर होण्यासाठी दोन छेद तीन म्हणजे दोन तृतीयांश बहुमत आवश्यक असते. महाभियोगाचा ठराव मंजूर होण्यासाठी दोन तृतीयांश बहुमत आवश्यकता नसते. कोणता बरोबर आहे फक्त आपल्याला विचारलेला आहे या ठिकाणी.
तर बघा, आपल्याला याचं उत्तर जे आहे ना, तर <clears throat> व्यवस्थित वाचून द्या, वाचून घ्या दोघं. तुम्हाला काय वाटतंय बघा. तर बघा, हा जो पहिला ऑप्शन आहे ना, अविश्वासाचा ठराव पंतप्रधानाविरोधात विरोधात मांडला जातो, बरोबर आहे. त्यानंतर दुसरं काय, महाभियोगाद्वारे राष्ट्रपतींना निश्वासित करता येते, हे पण बरोबर आहे, म्हणजे दुसरा पण बरोबर आहे. तिसरा काय, अविश्वासाचा ठराव मंजूर होण्यासाठी दोन छेद तीन बहुमत आवश्यक असते. त्यानंतर महाभियोगाचा ठराव मंजूर होण्यासाठी दोन छेद तीन बहुमत आवश्यक नसते. तर याचं उत्तर हे दोन्ही पण चुकले आहेत, तिसरा आणि चौथा. त्यामुळे पहिला आणि दुसरा बरोबर आहे, म्हणजे आपलं उत्तर असणार एक आणि दोन बरोबर आहे, बाकी तिसरा आणि चौथा चुकीचा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक डॅश डॅश करतात. राष्ट्रपती, मुख्यमंत्री, राज्यपाल का पंतप्रधान? कोण करतात? तर राष्ट्रपती करतात. सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतातील कार्यकारी सत्ता कोणाकडे असते? राष्ट्रपती, सभापती, प्रधानमंत्री का सरन्यायाधीश? कोणाकडे असते कार्यकारी सत्ता? आपण हा प्रश्न पाठीमागे बघितलाय. कार्यकारी सत्ता कोणाकडे असते? तर प्रधानमंत्र्याकडे असते, प्रधानमंत्री. चला, प्रश्न अठरावा, राष्ट्रपतींचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तीन वर्ष, चार वर्ष, सहा वर्ष का पाच वर्ष? पाच वर्षाचा असतो. किती वर्षाचा? पाच वर्षाचा. प्रश्न क्रमांक एकोणीस, देशाचा राज्यकारभार कोणाच्या नावाने चालतो? पंतप्रधानांच्या, राष्ट्रपतींच्या, मंत्रिमंडळाच्या का न्यायमंडळाच्या? तर आपल्याला माहित आहे राष्ट्रपतींच्या नावाने देशाचा कारभार चालतो. प्रश्न क्रमांक वीस, राष्ट्रपतींचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? पाच वर्ष, सहा वर्ष, वयाच्या पासष्ट पर्यंत का चार वर्ष? आता हे प्रश्न पाठीमाग झालाय, याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. क्वेश्चन वीस चे उत्तर काय असणार आहे तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. ए बी सी डी किंवा त्यांचं जे काय वय असेल ते पाच वर्ष, सॉरी वर्ष असतील, सहा वर्ष, पासष्ट वर्ष का चार.
प्रश्न क्रमांक एकवीस, कोणाच्या स्वाक्षरीशिवाय विधेयकाचे कायद्यात रूपांतर होत नाही? म्हणजे कोणाची सही अतिशय महत्वाची आहे? लोकसभा अध्यक्षांच्या, पंतप्रधानांच्या, राष्ट्रपतींच्या का मंत्र्यांच्या? याचं उत्तर सांगा. एकवीस क्वेश्चन. तर राष्ट्रपतींची सही अंतिम सही असते. विधेयकाचे रूपांतर काय होते? कायद्यात होते. सही केली तर कायद्यात होते, नाही केली तर होत नाही. म्हणजे राष्ट्रपतींची सही महत्वाची असते. चला, प्रश्न क्रमांक बावीस, राष्ट्रपती कोणत्या दलाचे सर्वोच्च प्रमुख असतात? राज्य, संरक्षण, लोकसभा का राज्यसभा? तर याचं उत्तर आहे संरक्षण दलाचे. भारताच्या राज्यकारभाराची वास्तविक सत्ता कोणाकडे असते? राष्ट्रपतीकडे, लोकांकडे, प्रशासनाकडे का प्रधानमंत्री व त्यांचे का मंत्रिमंडळाकडे? याचं उत्तर आहे ऑप्शन चौथं. कुठलं आहे? पंतप्रधान व त्यांच्या मंत्रिमंडळाकडे. मंत्रिमंडळाची मुख्य जबाबदारी कोणती असते? खाते वाटप करणे, धोरणांच्या अंमलबजावणीची, जनतेला आश्वस्त करणे का कार्याची दिशा ठरवणे? मंत्रिमंडळाची धोरणांची अंमलबजावणी करणे हे त्यांचं काय असते? जबाबदारी असते. प्रश्न क्रमांक पंचवीस, संसदेचे अधिवेशन चालू असताना कामकाजाची सुरुवात कशाने होते? प्रश्नोत्तराने, चर्चेने, कायद्याच्या निर्मितीने का सहकार्य वाढवणे? तर प्रश्न उत्तराने सुरुवात होते. अधिवेशन काळातील दुपारी बाराचा काळ काय म्हणून ओळखला जातो? सांगा. सभात्याग, निषेध, शून्य प्रहर का नियंत्रण ठेवतात? तर क्वेश्चन क्रमांक सव्वीस, प्रश्न सव्वीसचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं, कारण हा प्रश्न पाठीमागं झालेला आहे आपला. ठीक आहे, या चारपैकी कोणता येईल तो.
चला, प्रश्न क्रमांक सत्तावीस. आपला निषेध व्यक्त करण्यासाठी काही वेळेस संसद सदस्य काय करतात? सभात्याग, घोषणा देतात, प्रश्नांवर चर्चा करतात का नियंत्रण ठेवतात?
तीन, चार,
काय करतात तर सभात्याग करतात. निषेध करण्यासाठी काय करतात तर सभात्याग.
बघायला गेलो नंतर
चला, प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. काय म्हणून संसद सदस्य अविश्वासाचा ठराव मांडू शकतात? बहुमत, आमच्या मंत्रिमंडळावर विश्वास नाही, राजीनामा देऊ, सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाचा.
म्हणून नाही ती पांढरा तिथे मीठ
तर याचं उत्तर काय आहे? आमचा मंत्रिमंडळावर विश्वास नाही असं म्हणून संसद सदस्य आधी अविश्वासाचा ठराव मांडू शकतात.
ती देखी असले पांढरे वरण पांढरे
विश्वासच नाही, त्यामुळं अविश्वास.
आधी कोणते रंग असते?
संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी कोणावर असते? मंत्रिमंडळावर, पंतप्रधानांवर, राष्ट्रपतींवर का जनतेवर?
असले
संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी, बघा प्रश्न मस्त आहे, तर राष्ट्रपतींवर असते, कारण तो देशाचा प्रथम नागरिक आहे,
मी दुसरं जीव पण
कारण सर्व जबाबदारी त्यांच्या हातात असते,
पूर्ण वेळेला लय पूर्ण वेळेला
तो राष्ट्रप्रमुख आहे आपला.
झाला दुखत आहे.
सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? आता याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, कमेंट करायचं आहे. प्रणव मुखर्जी, रामनाथ कोविंद, प्रतिभाताई पाटील का doctor A P J Abdul Kalam? आता ही ऑप्शनमध्ये आहे तर का बघा अगोदर तुम्ही. प्रणव मुखर्जी, रामनाथ कोविंद, सौ प्रतिभाताई पाटील का doctor A P J Abdul Kalam हे ऑप्शनमध्ये आहेत का? आणि ऑप्शनमध्ये पेक्षा जर वेगळा असेल तर त्याचं उत्तर तुम्ही द्या. हा प्रश्न इंटरेस्टिंग आहे बघा, कारण ह्याचं उत्तर ऑप्शनमध्ये आहे का पहा, नसेल तर कोण आहेत ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, बघू कोण कोण सांगतंय.
देशासाठी लढले मी प्रजासत्ताकासाठी लढे एक
प्रधानमंत्री व अन्य मंत्री कशाचे सदस्य असणे आवश्यक असते? संसदेचे, विधानसभेचे, विधान परिषदेचे का भारताचे?
देशासाठी लढले कायम लढले.
तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, संसदेचे.
काय व्हायला लागलं?
पाठ झाला.
चला, प्रश्न क्रमांक बत्तीस.
नाही, मला एकच पाठ करणार.
मंत्रिमंडळाच्या सर्व बैठका कोणत्या कोण कोणाच्या अध्यक्षतेखाली होतात? मंत्र्यांच्या, राष्ट्रपतींच्या, पंतप्रधानांच्या का उपराष्ट्रपतींच्या?
पाठ झाले का?
तर याचं उत्तर आहे पंतप्रधानां सॉरी प्रधानमंत्र्यांच्या प्रधानमंत्र्यांच्या.
कविता किती लांब आहे. टाकलं. पुढच्या वर्षी
प्रश्न क्रमांक तेहतीस, शेवटचा प्रश्न आहे.
हा एक.
लोकसभेत एक मिनिट, लोकसभेत जोपर्यंत
मला एवढं पाठ.
पाठ करायला लावणार आहे.
असते तोपर्यंत सरकार चर्चा करू शकते का बहुमत का नोकरशाही का चर्चा?
दोन.
तर याचं उत्तर आहे बहुमत. बहुमत असल्याशिवाय तुम्ही सरकार कार्य करू शकत नाही, बहुमत पाहिजे. या ठिकाणी प्रश्न आपले संपलेले आहेत. भेटूया पुढच्या पाठात आपण.